आपण ओली हरभऱ्याची भाजी करणार आहोत.
म्हणजे घरात आहे का बाहेर गावात?
त्याच्यासाठी लागणारे हे साहित्य: जिरं मोठं मोठं दुखवून घ्यायचं, बारीक मिरची चिरून घ्यायची, मोठं मीठ, लसूण पाकळ्या, तांदळाची कणी, मोठं मोठं कूट, चिंचेचं पाणी. चिंचेचं पाणी का टाकायचं की आता थंडी नाही, थंडी असली तरच भाजी आंबट होती, थंडी कमी असली की भाजी आंबट होत नाही, म्हणून त्याला आपण चिंचेचं पाणी टाकायचं. आता आपण हरभऱ्याची भाजी फोडणी करत आहोत. मिरची टाकली, जिरे टाकले, हिंग, मिरची भाजली हिंग टाकायचा, लसूण टाकत आहे,
बोलत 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 चाललं.
मोठं मीठ टाकत आहोत. हे आपण कणी पाण्यात भिजत घातलेली टाकली. चिंचेचं पाणी आपण टाकतोय की आंबटपणा येण्यासाठी. भाजी आपण चिरून घेतलेली आहे. हरभऱ्याची भाजी कधीही धुवून घ्यायची नाही, तिला फक्त हाताने झाडून घ्यायची, कारण त्याच्यात आळी असते. ती झाडल्यानंतर आळी आळी निघून जाते आणि परत ही चिरून घ्यायची. चिरून घेतली का डायरेक्ट फोडणी. कधीही हरभऱ्याची भाजी धुवायची नसते.
हो, या भाजीला झाकण झाकायचं नाही का वरती?
ओल्या भाजीना कुठल्याही झाकण, मेथीची असू दे, पालक असू दे, कुठल्याही भाजीला आपण झाकण का टाकायचं नाही, त्याचा कलर जो हिरवा आहे ना तो कमी होतो भा झाकण टाकल्यानंतर, म्हणून झाकण टाकायचं नाही. हरभऱ्याच्या भाजीला पाणी लागतं, पाणी घालायचं.
भोपळ्याच्या भाजीला आणि हरभऱ्याच्या भाजीला पाणी लागतं. मेथीच्या भाजीला कमी प्रमाणात पाणी लागतं, भोपळ्याच्या भाजीला आणि हरभऱ्याच्या भाजीला जास्त पाणी लागतं. भाजी हरभऱ्याची आपली शिजत आलेली आहे. शिजत आल्यानंतरच कूट टाकायचं शेंगदाण्याचं आणि परतून पाणी पूर्ण आटलं की बंद करायचा गॅस.